छान इथं महादेवाचा अभिषेक झालाय, बघू शकता. मस्त तुपाचे दिवे लावले तिथं. मस्त असे छान अशी पूजा झाली. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. छानपैकी अशी रांगोळी काढली इथं स्वामींच्या पशी पण. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघू शकता इथं तर स्वामींचा पण अभिषेक झाला मस्त. इथं आता पूजा केली स्वामींची पण, बघू शकता इथं छानशी. इथं मस्त विठ्ठल रुक्मिणी आपली स्वामींच्या मागं. इथं मस्त असे स्वामी. खूप प्रसन्न वाटते आज, छान अशी पूजा केली. परत एकदा सगळ्यांना आजचा दिवस सगळ्यांना सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग आज मस्त व्हिडिओला सुरुवात करू छानपैकी. आता आता आपल्याला फराळीचं काय काय बनवायचं ते आज तुम्हाला आक्का दाखवती. आक्का मस्त आमची दर्शन घ्यायला आली देवबाप्पाचं. आक्का, धरली का तू चतुर्थी?
हा उपवास महादेवाचा, आजीनाथ महाराजाचा.
काय म्हणतेस?
आजीनाथचा उपास.
हां.
एकादशी.
हां.
आजीनाथ महाराज महादेव.
हा का?
हम्म.
नको धरू म्हणजे धरलाय उपास आहे का नाही?
हम्म.
मग चला, झाली मस्त आंघोळ ही आहे ना?
हम्म.
देवपूजा झाली सगळी.
देवपूजा झाली, आंघोळ झाली, देवदर्शन झालं, चहा झाला.
चहा झाला,
आता फराळीचं करायचं.
मस्त महादेवाचा आम्ही अभिषेक केला.
हम्म. तुळशीला पाणी घातलं, महादेवाचा अभिषेक केला.
हां.
आता फराळीचं करायचं.
मग आज काय बनवते फराळीला?
गुळ घालून शेंगदाण्याचं लाडू करायचं.
बरं चाल.
भाजायचं आणि ती बारीक करून गुळ घालून लाडू बनवायचं याचं.
बरं, इथं मस्त शाबू भिजाय घातलाय.
शाबू करायचा. ही बटाटं घालायचं, हिरवी मिरची घालायची, शेंगदाण्याचं कूट घालून ही फराळीचं शाबू करायचा.
हम्म.
शाबू बनवायचा.
इथं उकडलेला बटाटा इथं.
हम्म.
इथं आम्ही रात्रच घात रात्रीच भिजाय घातला होता शाबू, त्यामुळं चांगला भिजतो आहे का नाही?
हा, हे का चांगला भिजला. हम्म, हे काय.
चालते. आज आमच्या सगळ्यांनी धरले एकादशी, महाशिवरात्री सगळ्यांनी धरली.
हो, सगळं सगळ्यांनी धरली.
चला तर मग मस्त आता लाडू बनवून घेऊ.
हम्म.
आता मस्त गॅस पेटावला, कढई मस्त छान ठेवली.
उलटून घेतलं.
हे काय इथं उलता नाही धर.
कुणी कुणी धरली महाशिवरात्री सगळ्यांनी सांगा.
सगळ्यांनी धरली,
झालं का फराळ तुमचं? आमचं व्हायचंय अजून आहे का नाही?
ना नातीने धरली, बाच्याने धरली, परतंडाने धरली, सगळ्यांनी चारी पाचही माणसांनी धरल्यात.
हा, आज आमच्यात असं कुणीच नाही बिगर उपासाचं.
आज काय भाकर दसणी करायचीच नाही, आज फराळीवरच आहेत.
हां हां चालतंय, टाक शेंगदाणा भाजायला छानपैकी.
संगोबाला गेला भाऊ आमचा, आज गेला संगोबाला पाया पडाय, देव जत्रा बघाय.
हां, पण हरणाना कवा चुकवत नाही तर
त्याला ती तेवढा देव आहे का
दरवर्षी जात्यात, किती काम असलं तरी टाइम काढून जाणारच महाशिवरात्रीला.
देवाचं महात्मा लहानपणी बघितलेलं आहे ते, त्याला दुसरा देव नाही बघितला त्याने, त्याच्यामुळं त्याला एकच आवडला.
हा ना.
हा
कोण कोण सगो संगोबाचं आहे त्यांनी सांगा कमेंट करून.
हम्म.
करमाळ्याच्या बसलं आहे का नाही?
हा, करमाळ्या देवीच्या कमळा देवीपासून जावं लागतं, त्या वाटच आहे तिथून दोन चार किलोमीटर आहे पुढं.
हम्म. काय काय जण म्हणतात हे आजीचं गाव कुठलं? अक्का, तुझं गावाचं नाव सांग सगळ्यांना.
करमाळ्यापाशी वांगी शेलगाव आहे माझं गाव.
हा
वांगी शेलगाव म्हणतात म्हणजे सगळ्याला ठेपा लागतो.
हा, वांगी शेलगावची.
कर करमाळ्या तालुका करमाळा आहे, जिल्हा सोलापूर आहे.
हा, तिकडली आमची अक्का, म्हणजे आम्ही तिकडले.
हम्म. हम्म.
छान आता शेंगदाणा भाजून घ्यायचं, लालसर छान असं खरपूस भाजून घ्यायचं शेंगदाणा, आहे ना?
काय हो,
म्हणजे खिचडी छान होती, लाडू छान होत्यात. आता आमच्या अक्काला नाही दात, मग अक्का म्हणली मस्त आता मी लाडू बनवते शेंगदाण्याचे.
तर लाडू बनवायचा आपल्याला शेंगदाणा खाय येत नाही.
हम्म.
काही लोक गुळ शेंगदाणा खात्यात, चांगलं लागतात, पण आपल्याला चावत नाहीत म्हणून लाडू बनवायचा.
हां. हम्म. आता मस्त शेंगदाणा भाजून झाल्यात, आता बारीक करू.
हम्म.
टाकते आता आता भांड्यात बारीक करायला. मस्त बारीक करू आहे का नाही?
हम्म. त्याला
आता ह्याचा एक जीव करून घ्यायचा आता गुळाचा आणि शेंगदाण्याचा, आणि मग हे अजून मिक्सरला पुन्हा एक जीव करून घ्यायचं छानपैकी.
हम्म. बारीक. हम्म.
हां.
हा, असं कालिवल्यावर सगळ्याला पोवाचतं.
हम्म. हम्म.
मिस्करमध्ये राहून बसून सगळं एका जागेवर टाकते.
हम्म. झालं छानपैकी आता मिक्स हे. आता ह्याचा अजून एक जीव करून घ्यायचा करून.
हम्म.
आता आता मस्त आपण ही बारीक करून घेतले शेंगदाणा आणि गूळ डबल.
शेंगदाणा शेंगदाणा गुळ बारीक करून घेतलाय.
हां, आता काय करायचं?
आता तूप टाकते थोडं, म्हणजे चांगलं चविष्ट लागते.
हां, तुपाने ना.
हम्म. चव येते त्याला.
हं. हे मस्त आम्ही बांधून घेतो आहे का नाही छानपैकी.
हम्म.
हां.
तुपाचं त्याचं मिस्क केलंय.
हं.
आता ह्याचा लाडू बांधून घ्यायचा.
हं.
हं?
छानपैकी आहे का नाही?
हा,
घ्या आता बांधून लाडू.
बघा कशी बांधते लाडू. गोड पदार्थ आधी देवाला दाखवायचं आहे ना का.
हम्म. हो कसं बांधलाय
बघा किती छान झालं आकाशात. बघ उकडं गोल इकडं गोल गरगरीत किती छान झाले बघा.
हे काय. हो.
चका किती आली लाडूला.
हम्म.
सगळं बांधून घ्या आता. बघा आजीच्या हातचे असे लाडू मस्त असे लाडू बांधून घेते आता आमच्या अक्का छानपैकी.
हो का.
हम्म, मस्त. आता आकाने मस्त लाडू करून घेतले शेंगदाण्याचं आहे ना. आता मस्त खिचडी करायची. आता तेल टाकून घ्या. आता आमच्या आकाला तुपातली खिचडी आवडत नाही,
हम्म.
तिला वेगळी केली. वेगळी करायची तुला.
हा.
तर मस्त मिरची टाकून घेतली, मस्त परतून घ्यायचं आहे ना.
तेल टाकायचं का?
नाही टाक वाटलं थोडं.
लई ना ते
हा छान परतून घ्यायची.
हम्म.
आज आमच्या तनिष्काने पण धरली आहे ना महाशिवरात्र ना,
सगळे सगळ्यांनी धरली आहे.
सगळ्यांनी धरली.
आले. तुला लाडू काय लाडू?
शाबू टाकून घ्यायचं छान आहे का ना.
हम्म, शाबू टाकला.
एकजीव करून घ्यायचं आहे ना. आता मस्त शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे ना का, छान परतून घ्यायची.
हम्म.
सगळ्यांना म्हणा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा दे. आता आकाला नाही यायचं म्हणायला आहे ना का.
मला नाही येत बाया काय करा.
आमच्या आकाकडून सगळ्यांना महाशिवरात्रीच्या गोड गोड शुभेच्छा आहे ना का. गोड गोड ताईंना सगळ्या छान छान कमेंट करतात.
हा, फराळ फराळ करायला या. फराळ करायला या सगळेजण.
हा सांग त्याला फराळ करायला या म्हणाव. तुमचं झालं का फराळीचं म्हणाव.
अं, ते झालं का तुमचं फराळीचं? या फराळ करायला.
हां
आमचं झालंय आता.
आता आम्हाला फराळीचं करायचंय म्हणावं. आता मस्त मीठ टाकून घेते ना.
हा, मीठ टाकून घेते.
हां आता उकडलेलं मस्त बटाटा टाकून घेते ना.
घेते आता. मीठ टाकलं, आता बटाटे टाकून घेते.
हा घे, उकडलेलेच बटाटे टाकले आहे ना.
बटाटे उकळलेली त्यात चांगले लागतात.
हां चांगला मऊ होती खिचडी छानपैकी.
हं. हं.
एक जीव कर सगळं.
हां.
आता मस्त इथं खिचडी झाली आहे का नाही अक्का?
आता मस्त झाली हो का बघा.
लालसर छान झाली आता खिचडी.
कसली कलर आलाय खिचडीला बघा हो.
आता देवाला वाढून घेऊ आहे का नाही?
हा, देवाला
मग काय, मग आपण खायचे आहे का नाही?
हम्म, देवाला ठेवायचं बाहेर. हो का.
झालं सगळं आता मस्त दाखव.
फराळीचं घेतलंय, लाडू घेतले, दही घेतलंय.
हम्म.
हे का कसं आहे बघा.
छानपैकी लाडू केलं, खिचडी बनवली मस्त आता घट्ट दही त्याच्याबरोबर आहे ना.
हम्म. हो.
आता मस्त आमची अक्का फराळ करेन. या म्हणा फराळ करायला सगळे.
हा, या फराळ करायला या सगळीजण मिळून.
हां.
खा फराळीचं.
मग कसं लाडू वाटलं?
लाडू कसं वाटलं, दही कसं दिसतंय बघा.
हम्म.
शाबू कसा परातलाय सगळं बघा, या फराळ कराया.
हम्म. आता आमची आका मस्त फराळ करते आहे का नाही?
हम्म.
चला आता बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना आता.
बाय बाय सगळ्या.